नमस्कार मित्रांनो तर आता सध्याचं हेडोचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो आले आले आज चाललेलं आहे इथं नियोजन तुम्हाला सांगतो काय तर ए, इकडे बघ की तसलं फुगिरोनी करू नको आता सांगतोय तुला इकडे बघ इकडे बघ इकडे बघ की
तिकडे बघते दिसते का तुम्हाला? पाडता का? मग तिकडच बघते की.
कुठं बघती तू तिकडे बघते मोबाईलच्या पलीकडं मोबाईलला बघ की
कुठं? मग मोबाईल तिकडं धरा मग मोबाईल मध्ये दिसन.
हा तर मित्रांनो विषय काय सध्या नाही आणि विषय म्हणजे काय आहे आज काय नियोजन आहे
काय नियोजन? दररोज करायचं खायचं.
तुझं गाणं लाका लय भारी आवडलंय म्हणतात लयच गळा साप लयच भारी गळा आहे असं तसं म्हणते ती हा हा काय भानगड आहे होय
असं होय. काय भानगड आहे माझी?
माईक पाहिजे म्हणते ती
मग आता आणाय पाहिजे.
आणाय पाहिजे
मग?
काय गडे अवघडच खेळ आहे गडे होय काय मग अजून?
हम्म.
ए पिलिया यो काय केलं ह्या पोराने सगळं काजाळ लावलं होतं तोंडाला
हम्म. मग काय केलं?
दोला त्याला खासा खासा तर मित्रांनो बघितलं का इथं कोंबड्यांचं आपल्या कसं नियोजन चाललंय बघितलं खायचंय मग मिठी लावून मिठी लावून खात्यात मिठी लावून काय टाकलंय का त्यांना खायला
चालेल.
भाकरीचा चाळ टाकलाय भाकरीचा चाळ हा बघ का. रोज दोन अंडीत रोज दोन अंडीत एवढ्या कोंबड्यांचे रोज दोन अंडीत दादा बघू आता कुठे चालल्या ते आपण
हे बांधलं
कुठे चाललाय
कुठं नाही
मी म्हणलं कुठे चाललाय काय की आ
नाही हे बांधलं
का
हे
आता मोबाईल आहे माझ्या हातात बांधा तुम्ही मी धरतो तुम्ही बांधा
एकदम नीट चाललेली
नाही निघत बांधा
कुठे आहे?
हाय काय खाली पिशवी कुठं चाललाय या
आहे का कुठं नाही म्हटलं कुठं चाललं आहे
मला ती माझा अण्णा म्हणलं दादा कुठतरी जायच्यात आहे.
कोण म्हणलं
माझा अण्णा
पडलं का पायावर?
हं.
माझा अण्णा म्हणलं दादा कुठेतरी जायच्यात आहे.
हं. हे समाधान
कुठं म्हणलं तुळशीला जायच्यात आहे. आ होय
अरे नाही बाबा
अहो, ती म्हणलं मला तुळशीला जायचं आहे आज राजाभाऊ यायचा या
हे बांध केला का
ए कोमल
बांधा बांधा.
ए कोमल मोबाईल आहे माझ्या हातात बांध की अजून
औ.
हो माझे बांधलं
हे दादाच्या हाताखाली अशी दोन दोन तीन तीन माणसं लागते ती
सोडा.
दिवशी करमायला जायचं जावं लागतं करमायला.
का?
त्या बायकडं.
काय गरज नाही. दादा कस काय हसलं? आ? तू बोललं किती नी असंच मित्रांनो म्हातारा माणूस दारात हसलं म्हणजे बरं वाटतं.
बांधायला दोरीच नाही.
नाही ते सारखं म्हातारे माणसाने तो सारखं तुम्हाला सांगतो.
हा
कशाने बांधलं?
बांधलं त्यानेच
आ, गोळी फे खाची पोरा ह्याने काय लावलं तोंडाला? अं, हे लावलं काय? गोपीचंद?
हम्म.
काय गडे अवघडच खेळ आहे गडे. तर मित्रांनो विषय काय नाही विषय मस्तपैकी आहे आणि आता काय मला बोला नाही माझ संग.
काय तिला काय झालं नाही बोला काय झालं नाही बोला
हा? ऐ कोमल.
औ तिथं आहे की बसली की अरे का लोळतोय तो का पोरग कसं लोळतोय ते कोण तिकडं तो का तो पॅन्ट कसली घाण झाली
कुठे? कपडे खराब होत्यात पोरा. अयो पॅन्ट तो कसली झाली बघ. तर मित्रांनो आता विषय काय माहिती आहे का? कोमल आता तुम्हाला दोन चार शब्द बोलणार आहे.
कशाबद्दल कशाबद्दल बोलायचंय
बोललो.
काय बोलायचंय सांगा
आता काहीतरी बोल ना.
अहो पण कशाबद्दल बोलायचंय ते सांगावं माणसाने
तुझ्या गाण्याविषयी तुझ्या ड्रेसविषयी काहीतरी अं,
आता मी कमेंट वाचले नाही तर तुम्ही वाचले त्या मग
तो का वाचले नाहीत कमेंट
ड्रेसच्या वाचले त्या कालच्याचे नाही वाचले अजून.
कालच्या वाचले नाही तर म्हणते ड्रेसच्या वाचले त्या.
मग त्या झाडावर गेले मग सगळ्या आगाव चालल्या
मग याला बी वाटतंय की बाबा ह्या हातपाय वळवळ वळवळ करते ते.
ओको ओको चालते त्याला
ग बसला काय उगा चेष्टा करती या.
जावा तिथं त्याच्या खाली असं झाड हलवा गदा गदा आणि घ्या अंगावर पाडून तिथं रामफळाच्या झाडावर आहेत जा
कोणचं कोणचं झाड हलवा? हम्म, मी सकाळ धरणं तिथंच होतो.
असं काय आताच उठून आला काय
हा? कुठे आहे पपई?
अरे ती रामफळ आहे
रामफळ आहे बाळा.
पपई दुसरी आहे तिकडे आहे पपई
रामफळ आहे ते रामफळ. रामफळाला बी रामफळ लागलाय.
तिकडे चला म्हणा नाना चला म्हणा तिकडं पपईकडे चला म्हणा हा चला म्हणा.
चला चला पपई कर चल चल उठ.
अयो नाकाला लागलं असतं की आता कसं अयो बया.
चला उठा उठा चला.
कुठं
पपई कर चला.
मग चला की उठा की
चला उठा.
अयो बाई
अयो लिंडी पाड. तो लेंड्या झाल्या बोगा.
काय जाऊ? हा?
कुठे आहे पपई
पपई कुठे? अयो.
इकडे इकडे पपई आहेत हो.
पपई हिथं ना का? तू कुठं बघतोय? आई शपथ कितला माल लागलाय पपईला. रानात लावल्यावर नाही असं यायचं कोणाच्या.
दोन तीन काढल्या त्या हं.
होय? कोणाच्या रानात लावल्यावर असा माल नाही यायचा.
तो का अजून दोन ह्याला बारीक डोळे यायला लागलं
हो. वर बी आहेत की अजून गच. गच भरलंय पपईने बघितलं का मित्रांनो?
हम्म.
हे कोमलच्या हातची चालाकी या बाकीचं काय सध्या नाही.
होय मग. काय जेवायचा टोन आहे काय माझ्या हातात
हा. कोमलच्या हातची चालाकी बाकीचं काय सध्या नाही. ए कशाला घुसली आत? आला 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 तू नको का?
दादाला द्यायची आहे.
कोणच्या?
कोणच्या हम्म.
आपल्या होय. दादाने दादा त्या दिवशी गेलते की बघायला?
हम्म, दादाला काय सापडली का
दादा ह्या अडचणीत घुसलं होतं फपई बघायला तर खायला.
हे काय डोळा आले त्याला लगेच पेकते उद्या परवा दिवशी तर खायला येते
परवा दिवशी येते का? पुरी दिसून बघून सध्या द्याय नाहीत फपई.
रुचिक पडन अंगाव रुचिक पडन अंगाव सर
डोळ्यात जात असतं ते बाबा रुची.
असं धर दादाला द्या जा जा
पुरी बघून सध्या द्याय नाही त्या कोमल. होय ग.
हम्म हा, दादाला दे जा
पुरी बघून सध्या द्याय नाही त्या.
खाली पाड नको घाण होती मग दादाला दे जा जा
हाताला डोळ्याला लावू नको ते हात. तोंडाला लावू नको. दुःख होते ते.
वांगे तोडू काय
हा?
वांगे तोडू
लय एक दहा एकराचा प्लॉट तुझा लागले वांगे तोडू काय म्हणा.
दहा एकराचा असा म्हणून नियम नाही खायापुरतं बाद झालं की हा, राहू दे की मग
दर की मग ही. पोराने माझ्या पैसे दिलंय.
हा, लगी लागला दहा एकराचं सांगाय दहा एकराचं असले नाही ती लावत
मग काय करते ते? सोडून देतात काय? अयो इकडे दोन झाड फपायची ती.
तुम्ही कुठं झोप येते का
अगं ह्याला फपाय लागलेलं बघितलं ना मी म्हणलं बारकी झाड आहे ती. पण ह्याला बी लागले. ए पिल्या धर रे ही. धर ग कोमल.
दादाला देऊन ये रे बाबा ती खाली ठेवावा तिथं
दादाला देऊन यायचं धर. दादाला. दादाला देऊन यायचं जा. दादाला दे. दादाला दे. बघितलं का? अयो.
धरपाड धरपाड
काय गडे माझ लय कोमल तो हल लावल्यात गडे बेकार.
बायांचं वत उलट पालत
दादाला दे दादाला दे. बघितलं का आता दादाला दे चालला इथे. पड पडन हातात ना त्या बघा. हातात दे हातात.
हम्म. लवा लवा लवा.
हातात दे की.
जनतेला
म्हातार पिल्याला तू बघतोय या दहा पपई बघानाच आहे. हातात दे हातात. हा. पिकली नाही बाबू ती कचीच आहे. चाकू नको. पिकली नाही. चल तिकडं चल. पिकली नाही अजून ती. पिकली नाही. हा? हा पिकली नाही. तर मित्रांनो काय सध्या विषय नाही आणि हे कोमलचं चाललेलं आहे मस्तपैकी वांगी तोडण्याचं काम नियोजन. दाखव का कोमल किती वांगी झाल्यात.
आली की आली आली.
एकच मिनिट.
चल.
मी म्हणलं ना दहा एकर जुना
खाली पण
ए ए ए शानपणा करू नको आता तीच अं, म- पाणी फे लावची ना आता त्याच गोष्टीला एकाच.
नाही लावणार.
हा लावणार.
तो एक खाली आहे खाली.
हे निबर झालं
एकाच गोष्टीला पाणी लावचीन.
लावणार
लावणार नाही रिटीन मी
टक टक तिथे टक टक तिथे
पप्पू हिथनं गेला आला काय मगाशी फोन केलता मला.
मग का बोलाव नाही
ह्याला गेलाय तिकडं आजीनाथ कारखान्यावर.
हा, ये म्हणावं जाताना घरी
आजीनाथ म्हणतोय मकाय कारखान्यावर. आर तुटन ती बाबा तुटन तुटन तुटन.
पडते
अरे पिलो ती ढिल्ला झाले लाकूड मोडले टेकान लावलंय त्याला
तुटन ला का ती? हाय का पोर? आयुष्यपत वांगी.
हम्म, घे दहा एकरातले वांगे.
हे हा बघा वांगी. कसा माल आहे कसा माल आहे बघा. वर उचल की अग.
कुठनं उचलू?
पडली की.
अयो. ते मुंग्या अंगावर गेल्या सगळं टोचतंय.
हो का हे तर केवढं झालंय भरत भरीत भरीत करायला सोमवारी एक दिवशी असली मोठी वांगी आणली होती आम्ही भरीत करायला.
अगो अगो, एक पाडलं एक पाडलं एक पाडलं खाली ते दे.
किलोभर वांगी आणली होती. दहा रुपये किलो होती कोमल वांगी हे किलोभर
आता उद्या सोमवारच आहे जावा की आणा. चल पिला.
उद्या महाग होत्या तर असं द्या मित्रांनो चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका चला मित्रांनो bye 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 bye.